विशाळगडावरती मलिक रेहमान दर्ग्याचा आज उरुस आहे. दर्शनासाठी मोठी गर्दी आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत दर्शन घेता येणार आहे. विशाळगडाच्या पायथ्याशी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूया.
गेल्या काही दिवसापासून चर्चा असणाऱ्या विशाळगडावर कुर्बानी, ही कुर्बानी द्यायची का नाही द्यायची यासाठी कोर्टामध्ये वादविवाद झाले, प्रतिवाद झाले. त्याचबरोबर कोर्टानं काही अटी नियम घालतच आज विशाळगडच्या उरसाला कुर्बानीची परवानगी दिली आणि शासनानेही या ठिकाणी एक शेल्टर हाऊस बांधलेले आहे, त्या ठिकाणीच कुर्बानी दिली जाईल. या शेल्टर हाऊसपासून एक तीनशे किलोमीटर अंतरावरच दर्गा आहे. त्या ह्या शेल्टर हाऊसमध्ये अतिशय व्यवस्थित चोख बंदोबस्त, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी आणि सर्वांच्या देखरेखीखाली चौदा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही कुर्बानी होणार आहे. थोड्याच वेळात म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कुर्बानी द्यायची भाविकांना असेल त्यांनी इथंच द्यायची आहे असा नियम आहे. त्यामुळे या ठिकाणी अजून तरी कुर्बानी झालेली नाही. संध्याकाळी पाचच्या आधी या ठिकाणाहून भाविकांना जायचं आहे बाहेर, त्यामुळे क-, या थोड्या वेळानं क-, कुर्बानीला सुरुवात होईल असं दिसतं. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर. विशाळगडमधील आज उरसाला सुरुवात होत आहे, परंतु पा-, पर्यटकांची असेल किंवा भाविकांची गर्दी फार कमी बघायला मिळते, कारण प्रत्येकाला नियम अटी लागू दिलेले आहेत आणि शासनानं नियम अटी लागू करतच हा उत्सव साजरा करायचा, कारण उत्सवाला परवानगी नसल्यामुळे, अ, येथे भाविक फार कमी आले, पर्यटक फार कमी आले आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत इम्रान मुजावर, अ, ट्रस्टी. काय सांगाल की ह्या वर्षी पर्यटक फार कमी आले आहेत आणि उरसाचं स्वरूप काय असेल तुमच्या?
काय झालंय, आम्हाला तर सर्वोच्च न्यायालयाची परवानगी आहे, पण प्रशासनानं उरसाची बंदी नाकारल्यामुळे आम्ही जे प्रशासनाने नियम अटी घातलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही उर्स पा पार करण्याचे गावकरी आणि ट्रस्ट मिळून ठरवलेलं आहे.
अ, गेल्या वर्षी जो चुकीचा हे घ-, घटना घडली त्यामुळे या वर्षी काय म्हणजे परिणाम वाटतो का, भाविक इकडे जास्त आलेले नाहीत असं वाटतंय का?
हो, गेल्या घटनामुळे तर भरपूर फरक पडला आहे आणि प्रशासनाने नऊ ते पाच ही वेळ घातली आहे. त्या पिरियडमध्ये भाविक येऊन दर्शन वगैरे घेऊन त्यांचं काय नवस फेडण्याचे काम चालू आहे आणि एकंदरीत थोडा फरक आहे, पण बघू प्रशासनानं हळूहळू पुढे मुभा देऊन हळूहळू पुढे सुरळीत होण्याचे असं वाटत आहे आम्हाला.
अ, इथं हत्या, पशुहत्या बंदी केलेली आहे आणि आज कुर्बानी द्यायचा दिवस असतो. आज कमीत कमी किती कुर्बानी होतील आणि कशा प्रकारे होईल असं वाटतंय?
नाही, कुर्बानीचं परमिशन तर आहेच, पण प्रमाण कमीच आहे, कारण आम्ही एवढा मेसेज दिला नाही की तीन चार दिवसाचाच हे हे आहे, पण त्यावेळी ते नऊ ते पाचमध्ये तेवढी कुर्बानी अटेंड होणार नाही. पण जे आमचे मानाचे आहेत आणि जे ठराविक आहेत तेवढेच ते होण्याची हे आहे.
तरी नियम अटी लागून घालून दिलेले आहेत, ज्याप्रमाणे नियम आहेत त्याचप्रमाणे हे ट्रस्टी असतील किंवा इथले विशाळगडाचे वासी असतील हा उत्सव साजरा करत आहेत. शांततेमय हा उत्सव व्हावा यासाठी सगळ्यांचे प्रयत्न आहेत. कुर्बानी अजून झालेली नाही कारण नियम अटी लागू भरपूर केलेले आहेत. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra News, कोल्हापूर.